आणि आता एक मोठी बातमी आपण पाहतोय. राज ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना कुठल्या चांगल्या कामाची अपेक्षा आहे याची यादी द्यावी असा टोला संजय राऊतांनी लगावलेला आहे. काल शिवाजी पार्कवरील भाषणात राज ठाकरेंनी राज्याचे प्रश्न सोडवाल तर फडणवीसांना पाठिंबा राहील असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आता संजय राऊतांनी हा पलटवार केलेला आहे. नेमकी कुठली चांगली कामं तुम्हाला अपेक्षित आहे याची यादी द्या अशी मागणी राऊतांनी केली आहे.
तुमच्या साक्षीने सांगतो, माझा खरं तर देवेंद्र फडणवीस, तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी, पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.
देवेंद्र फडणवीस यांनी चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, हे चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे होती काल.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आहे? कुणाल कामरा यांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं, हे चांगलं काम आहे का? मुंबईमध्ये मराठी माणसाची पिछेहाट सुरू आहे, महाराष्ट्रातून उद्योग बाहेर चाललेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्याच्यावरती काहीच बोलत नाही, ते चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे, मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे, हे चांगलं काम असेल तर जरूर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे.